नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. किल्ल्यातील मगर तोफची मूठ चोरी प्रकरणातील आरोपींची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट जहीर चौधरी यांचा युक्तिवाद मान्य करून आरोपीची मुक्तता. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता: कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा भुईकोट किल्ला येथील बुरुज क्रमांक 9 वरील मगर तोफेच्या मूठ कापून चोरी केल्याच्या आरोपातून परंडा न्यायालयानं दिनांक 6 जुलै रोजी तिन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की परंडा येथील किल्ल्यातील मगर तोफेची मूठ कापून चोरी झाल्याची घटना 2 ऑक्टोबर 2016 रोजी घडली होती. या प्रकरणी फिर्यादी ज्ञानेश्वर कांतीलाल गावडे किल्लेदार यांच्या फिर्यादीवरून परंडा पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरी प्रकरणात तपास होऊन आरोपी तौफिक इसाक शहा बर्फीवाले, सलमान अमर सय्यद, उमर तणवीर मशायक, सर्व राहणार परंडा यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर परंडा न्यायालयात आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. आरोपीच्या विरुद्ध सरकार पक्षातर्फे एकूण 5 साक्षीदार तपासण्यात आले. झालेल्या साक्ष पुरावा व फिर्यादीची केस हे सिद्ध न झाल्यानं व आरोपी नंबर 1 व 2 तर्फे ॲडव्होकेट जहीर रजिया इद्रिस चौधरी यांचा युक्तिवाद व आरोपी नंबर 3 तर्फे सिनियर ॲडव्होकेट DR Kharsade यांचे युक्तिवाद माननीय न्यायालयानं मान्य करून दिनांक 6 जुलै रोजी तब्बल 8 वर्षांनी न्यायाधीश पराग ठाकरे यांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सदरील कोर्ट कामात ॲडव्होकेट जहीर चौधरी यांना ॲडव्होकेट ज्ञानेश्वर लोखंडे यांनी सहकार्य केलं. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.